हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल काही वेगळंच आहे, कारण मी आज तुम्हाला एक अनुभव शेअर करणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुम्हाला कळेल. म्हणजे आयुष्यामध्ये अशा बऱ्याचशा मुली असतात, महिला असतात, ज्या काही काहीही न बघता एखाद्या व्यक्तीशी लग्न करतात, खास करून लव्ह मॅरेज करतात. आणि ते मुलाकडं काय आहे काय नाही, शेती आहे का, घर आहे का, नोकरी आहे का, हे काहीही बघत नाही. फक्त एक प्रेम म्हणून आणि एक लगाव म्हणून ते त्या व्यक्तीशी लग्न करतात. आणि तसंच माझ्याही बाबतीत झालं होतं. मी ज्या माणसावर प्रेम केलं त्याच्याकडं मी काय आहे काय नाही हे सुद्धा बघितलं नव्हतं, कारण मला फक्त तो माणूस आणि त्याचा स्वभाव स्वभाव आवडला होता. आणि आज तो माणूस म्हणजे सध्या माझा नवरा पण आहे आत्ता. तर त्या माणसाविषयी म्हणजे माझ्या नवऱ्याविषयी सांगते, एवढं महत्त्वाचं का आहे, तर तुम्ही एखाद्या माणसाला एवढं म्हणजे त्याला ह्याचं बनवा, काबिल बनवा का तो तुमच्यासाठी प्रत्येक गोष्ट करायला तयार असेल आयुष्यामध्ये. भले त्याची फायनान्शियल जी आर्थिक बाजू आहे ती एकदम झिरो असेल, पण तुम्ही त्याच्यासोबत त्याला इतकी साथ द्या का तो तुमचं आजचं नाही तर तो तुमचं उद्याचं पण काय होईल याची काळजी करेल आणि तुमच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल. पण हे सगळंच प्रत्येक माणसाला शक्य नसतं आणि प्रत्येकाला ते करताही येत नाही. पण मी तुम्हाला सांगते, मी खरंच नशिबान आहे जो माझा नवरा माझ्यासाठी करतोय, माझ्या मुलांसाठी करतोय. कारण की जेव्हा त्याच्याकडे काही नव्हतं तेव्हासुद्धा म्हणत होता मी तुझ्यासाठी प्रत्येक गोष्ट करेल, आणि आता तर करतोयच म्हणजे. तर ती प्रत्येक गोष्ट ही कोणती आहे तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर हे तुम्हाला पाठीमागं दिसतंय, म्हणजे हे ही जागा आहे, ही एक गुंठा जागा आहे आणि हे एक घर आहे. तिकडं पण चाल सोडली आणि माझ्या पाठीमागं तुम्हाला इकडं दिसत असेल तर इकडं पण सोडली, म्हणजे भविष्यात इथं अजून दोन तरी खोल्या बनणार आहेत. तर एक गुंठ्यामध्ये दोन खोल्या वन आर के असं बनणार आहे. आणि हे पूर्ण जागा आणि ह्या खोल्या माझ्या नावावर येणार आहे, कारण हे ही जागाच माझ्या नावावर आहे. तुमचा असा नवरा किंचित भेटेल का एखादी जागा तुमच्या नावावर करेल आणि तुम्हाला म्हणेल का तुझे तुला भविष्यात तुझ्यासाठी मी करून ठेवले, तुला कोणावर डिपेंड राहायची गरज नाही, तुला कोणाकडून अपेक्षासुद्धा ठेवायची गरज नाही, का तुझी मुलं तुझ्यासाठी उद्या हे करतील, तुझे नातेवाईक तुझ्यासाठी हे करतील.
म्हणजे तो मला म्हणतो, तू कोणाकडून अपेक्षाच ठेवू नको का तुझ्यासाठी हे कोणीतरी तुझ्यासाठी करेल आणि तू त्यांच्या जीवावर जगेल, तर मी तुझ्यासाठी करणारा आहे. म्हणजे असं किंचितच लोक असतील लोक असतात ते असं म्हणतात आणि त्या किंचितमध्ये माझा नवरा येतो. तर असा नवराही भाग्यवान ज्या महिला असतील माझ्यासारख्या त्यांनाच भेटतो, प्रत्येकाला तर भेटतच नाही. आणि नाही आईवडील एवढे चांगले असतात का आपल्या मुलीला एखादा प्लॉट देतील, एखादं घर देतील, एखादं शेतीचा तुकडा देऊन म्हणतील, बाळा तुझ्यासाठी हे केलं आहे, तुला कोणावर डिपेंड राहायची गरज नाही. कारण आपलं विश्व हे आपल्यालाच निर्माण करावं लागतं. पण तेव्हा आपण करतो जेव्हा आपण आपल्या जोडीदाराला तेवढी साथ देऊ, म्हणजे त्याच्या दुःखाच्या परिस्थितीत आणि त्याच्या सुखामध्ये सुद्धा आपण त्याच्यासोबत राहू. तर माझे माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.